ज्ञानेश्वरीचा तिसरा अध्याय 50वी ओवी चाललेली होती. म्हणून ऐके पार्था जया नैष्कर्म्यपदी असता तया उचित कर्म सर्वथा त्याज्य नोहे. म्हणून ऐके पार्था जया नैष्कर्म्यपदी असता. भगवान गोपाल कृष्णांनी अर्जुनाला आणि भगवान ज्ञानेश्वरांनी सर्व जगाला काही वैज्ञानिक गोष्टी सांगितल्या कर्मासंबंधी. कर्म थिअरी अतिशय कॉम्प्लिकेटेड करून टाकलेली आहे आणि म्हणून फारसं कोणी याला बोलतच नाही, आणि बोललं तरी संभ्रमात आहेत सर्व लोक. काही लोक म्हणतात कर्म सोडलं पाहिजे, मग काहींनी असा अर्थ केला कर्म सोडायचं म्हणजे व्यवहारच सोडायचा, संन्याशी व्हायचं. आता मूळ कर्माची व्याख्या ज्यावेळेस येईल त्याच वेळेस मी सांगेल, आधी नाही. काही लोकांनी असा विचार केला, ठीक आहे संसार सोडलं म्हणजे कर्म सुटलं, संन्यासाचे ड्रेस घातले, बायको नाही केली, भनभन करीत फिरायला लागले की झाला संन्याशी म्हणजे कर्म सुटलं. हा मात्र सर्वसाधारण लोकांनी सर्वांनीच अर्थ घेतलाय, सर्व धर्मांच्या सर्व पंथांनी अर्थ घेतले, भले बौद्ध असो, जैन असो, वैष्णव असो, शैव असो, की संन्यास दीक्षा झाली की त्याचं कर्म संपलं असं समजतात. आणि अशा रीतीनं कर्माविषयीचा संभ्रम उत्पन्न होतो. कर्म त्याज्य झालं का? संन्यासी झाले म्हणजे कर्मत्याज्य झालं? मुंडन केलं, ड्रेस घातला, डिक्लेरेशन झालं, संन्यासी झाले आणि फिरायला लागले म्हणजे संन्यासी झाले. ह्या सगळ्यांच्या व्याख्या येणार आहेत आणि एक दिशा सर्वांकरता मिळणार आहे.
इथे पहिल्या काही ओव्यांमध्ये आलं की मूर्ख आहेत ते माणसं की जे म्हणतात कर्म सोडता येतं आणि सुटलं, ते आपण पाहिलं. ह्या ओवीत माऊली म्हणतात जवन निरार्थता नाही, निरार्थता, निरार्थता, नॉन व्हायब्रेशन स्थिती कधी येते ही? जोपर्यंत प्राण प्रवाह व्यवहारामध्येही जास्तीत जास्त वर जातो, खाली येत नाही. एक व्यवहारात वागत असताना देखील प्राणांच्या लाटा ज्या सारख्या खाली जातात, 12 अंगुळ नासाग्रीचा वारा जो जातसे अंगुळे 12, 12 अंगुळ असा बाहेर येतो. हा प्राण ज्यांचा ऊर्ध्व झालाय, हार्डली 2-3 अंगुळ येतो. एका मिनिटात 16 ते 30 श्वासापर्यंत काहींचे श्वास खाली जातात. ते श्वास थांबून एका मिनिटात 4, 5, 6, 7 पर्यंत ते गेले पाहिजेत वरच, आणि वर जाऊन थांबले पाहिजे. एक केवल कुंभक झाला पाहिजे आतमध्ये. ही स्थिती सविकल्प समाधीनंतर येते. सविकल्प ते निर्विकल्प समाधीमध्ये हा प्रकार होतो. श्वासांची गती सारखी ऊर्ध्व असते, तरीही श्वास वाहतो तोपर्यंत कर्म आहे. आणि म्हणून युक्त्या सांगितलेल्या आहेत, येतील त्यावेळेस सांगेल. पण भगवान एक प्रिन्सिपल सांगतात, जव निरार्थता नाही, हा श्वास पूर्णपणे थांबल्या जाईल तोपर्यंत कर्म सुटत नाही. पहिलं लिहून घ्या, तोपर्यंत कर्म सुटत नाही. तव व्यापार असे पाही, आणि जोपर्यंत व्यवहारात तुम्हाला वागायचंय. हा भगवान महावीर जाऊन बसले, भगवान बुद्ध जाऊन बसले, भानगडच नाही, कर्मत्याग झाला. इथे नाहीये कर्मत्याग. श्वासांच्या क्रिया आणि प्रक्रिया चालू आहेत तोपर्यंत कर्मत्याग नाही, भलेही तो संन्याशी असो.
कर्मत्याग नाही. म्हणून चुकीचे अर्थ घेण्यात आलेत. धर्माने सांगितलेल्या गोष्टींचे चुकीचे अर्थ मनाप्रमाणे, समजुतीप्रमाणे, तर्काप्रमाणे सर्वांनी हिंदुस्थानात घेतले, सर्व धर्मात घेतले. त्यामुळे पानिपत झालंय. जव निरार्थता नाही तव व्यापार असे पाही, मग संतुष्टीची आठाई कुंठे सहजे. जोपर्यंत कर्म वासनामय शरीराची आटणी होऊन निरीच्छपणा आला नाही तोपर्यंत इंद्रियांचे व्यापार म्हणजे हालचाल कर्म करणे आहेच, हे लक्षात ठेव. मग आत्मतृप्ती प्राप्त झाल्यावर ते कर्म आपोआप थांबते. दुसरं काय? आशा, मनीषा, इच्छा, आकांक्षा हे बंद झाले पाहिजेत. तोपर्यंत कर्म आहे. मग कोणी म्हणेल कसं बंद व्हावं? महाराज लोक सांगताना दिसतात पहा, भोंगळ. कुठल्याही प्रवचनात तुम्ही पहा, आशा ठेवू नका, फार मागे लागू नका, म्हणजे जाते का हो? इच्छा ठेवू नका कशाची, जे मिळाले इच्छा ठेवू नका म्हणल्याने होतं. आज तुमची इच्छा आहे dnyaneshwariला यायचं म्हणूनच आले ना. इंटेन्शन शिवाय, इच्छेशिवाय शक्य आहे का काही? साधनेला बसायची इच्छा होते की नाही? इच्छा आकांक्षा कसं त्याग होईल? सरळ बोलतात, इच्छा आशा त्यागून टाका, सोपं आहे ते. कशा त्यागायच्या? आणि त्यामुळे हा सगळा पसारा गोंधळ उडालेला आहे. आता तुमच्या इच्छा नसतील, जेवायची भूक लागली, इच्छा झाल्यावर तुम्ही जेवताना, मग इच्छा त्यागायची म्हणजे काय करायचं? पागल व्हायचं? कशा जातील? याचं सायन्स आणि रहस्य कोणी सांगतच नाही. निरार्थता नाही. इच्छा वासना केव्हा संपतात? त्या संपल्या पाहिजेत, त्या मुद्दामून सोडून देता येत नाहीत, लक्षात घ्या. मुद्दामून त्याग करता येत नाही. पुढे येईल तो डिटेल विषय येईल. आज एवढंच लक्षात ठेवा, मुद्दामून त्याग करता येत नाही कुठल्याही गोष्टीचा, त्या सुटल्या पाहिजेत.
टेम्परेचर आल्यानंतर पुरणपोळी जरी तुम्हाला आवडत असेल, इडली सांबर जरी आवडत असेल, 102 103 डिग्री टेम्परेचरमध्ये तुम्हाला खाऊ वाटत नाही. खाऊ न वाटणं म्हणजे इच्छा गेली. आणि खावंसं वाटतंय पण चांगलं नाही, चांगलं दिसत नाही, म्हणून दाबणं. इच्छेचं दमन नाही, इच्छेचं शमन झालं पाहिजे. जैनांनी दमनाकडे अर्थ घेतला आणि दमन धोकेदायक आहे, संपलेलं नाहीये, तुम्ही दाबलंय. मला तुमच्याविषयी राग आलाय पण मी दाबतो, चार लोकात दाखवणं चांगलं नाही, फुस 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 करतो, मात्र माझा बीपी वाढून घेतो, तुम्हाला बरोबर नीट बोलत नाही म्हणजे समजावं काहीतरी गडबड झालेली. आणि मला विचार तुम्हाला राग आला, छे छे बिलकुल नाही आला, दिसतो पण दाबतोय, हे दमन झालं. मी कुठं बोललो का तुम्हाला, मी तुम्हाला काही बोललो का, असं आपण म्हणतो व्यवहारामध्ये. पहा अशी माणसं भेटतात. आपण सगळं सोडून दिलं, रागवायचं सोडून दिलं, रागातच बोलतो, हेही रागात बोलतो. आपण रागावणं सोडून दिलं बरं का, पण हे बोलताना त्याच्यातही राग असतो. हा दांभिकपणा आहे, हे दमन आहे, गेलेलं नाहीये, शमन झालेलं नाहीये, दमन आहे. आणि मग दमन जोपर्यंत होतं तोपर्यंत कायम आहे. आणि सर्वसाधारण माणसं दमनच जास्त करतात, दमन नाही. पिक्चर पाहू वाटायला पण असे बसले, उठून जावंसं वाटतं साधनेतनं, पण काय करावं, मग इकडे तिकडे पाहत बसायचं डोळे उघडून, उठता येत नाही म्हणून. हे दमन आहे. पण हे दमन नाही, हे शमन झालं पाहिजे. शमन किती प्रकाराने होतं? नंबर 1, काही इच्छा पूर्ण झाल्या पाहिजे. इडली सांबार खाऊ वाटतं, खाऊन टाका एकदा, ठीक आहे, इच्छा शमन झाली, हा एक प्रकार आहे. पण इच्छा निर्मिती झाली ना, इथे तो प्रश्न आहे. शमन झाली असेल पण निर्मिती झाली ना. दुसरा प्रकार असा आहे की इच्छा निर्माण जास्त आवश्यकच व्हाव्यात, जास्त नाही, कामापुरत्या इच्छा, अनावश्यक इच्छा नाही. जेवण मिळालं पाहिजे, काय मिळालं पाहिजे याची इच्छा नको, मिळालं पाहिजे. कोणी म्हणलं काय नाही, आज शेंगदाणेचे, ठीक आहे, ऑल राईट, का नाही केलं इडली सांबार, वडा सांबार आवश्यक होतं, मसाला डोसा आवश्यक होता, असं कुठं असतं का? ही इच्छा झाली.
आज नाहीये, ठीक आहे, नाहीये, आनंद आहे. याला म्हणतात इच्छेचं शमन. पोट भरण्याकरिता काहीही मिळो ते आनंदानं स्वीकार. इच्छा नाहीये, आवश्यकता आहे, आणि जे आलं ते स्वीकार्य आहे, असा एक भाव झाला पाहिजे. इथे आशा नाहीये हेच मिळालं पाहिजे. काही लोक म्हणतात आज वाटलं होतं पुरणपोळी खावी खावी खावी, देसाई मोरेच्या इथे गेलो तिथं पुरणपोळीच होती, इच्छा झाली. इच्छा स्वतःहून अनावश्यक इच्छा, आवश्यक इच्छा, अनावश्यक इच्छा, आपल्या अनावश्यकच जास्त असतात, याचं शमन झालं पाहिजे. तिसरा प्रकार असा आहे की इच्छा निर्मिती स्वतःहून होऊ नये. तिसरा प्रकार, परमाणू रक्तामधले संपले पाहिजे. कसे संपतील? उदाहरण सांगतो. चर्वण तर्पण तुम्ही स्ट्रिक्टली केल्यानंतर सात्विक अन्न तोंडात तयार होतं. ते सात्विक अन्न पोटात गेल्यानंतर त्याचं रक्त तयार होतं, ते सात्विक रक्त होतं. सात्विक मांस मेद मज्जा तयार होतात. सात्विक रक्तातून सात्विक भाव प्रसवतात आणि सात्विक भावामधून सात्विकता प्रगटते. मग तुम्हाला राग कमी होतो, संपतो. तुम्हाला वाटेल अरे एरवी मी रागावला असतो ह्यावेळेस, आज शांत आहे. राग रक्तातून गेला, कमी झाला. आणि एकदा कमी झाला म्हणजे परमाणू त्या त्या याचे रक्तातले संपले. म्हणून इच्छेचे जे परमाणू आहेत हे संपले पाहिजे रक्तातले. तिसरा प्रकार. आणि हे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तुम्ही कर्माच्या अधीन आहात, भले संन्यासी असो की भले गृहस्थाश्रमी असो. चौथा प्रकार, सिद्ध अवस्था प्राप्त झाली साधक अवस्थेत. मग व्यवहारामध्ये आपण काय म्हटलं, परवानगी मागा अर्पण करा, असा आपण भाग दिला व्यवहारामध्ये.
इच्छा उत्पन्न होते, पण वज्रकवच घातलेलं आहे बाण न लागण्याचं. तो एक प्रकार केला आपण. पण सिद्ध झाल्यानंतरचा प्रकार वेगळा. सिद्ध झाल्यानंतर ऊर्ध्व श्वास सारखा असतो, हा श्वास सारखा वर जातो, त्यामुळे खाली जास्त न आल्याने इच्छा उत्पन्न होत नाही, खालीच येत नाही. उदाहरण सांगतो तुम्हाला, तुम्ही ज्यावेळेस आता काही लोक तिरुपतीला बसले आणि त्यानंतर काही इथे बसले, असं ऐकलं कालच्या साधनेतही खूप चांगले अनुभव आले, त्यावेळेस तुम्हाला काही इच्छा उत्पन्न होते का? खूप एक मस्ती लागलेली आहे, तंद्री लागलेली आहे, किंचित एक समाधीचा एक झलक लागलेली आहे. आज कळंबरकर आले होते आणि म्हणाले खूप छान अनुभव आले काल. काही साधकांना आले असतील, एकाला आले म्हणजे दुसऱ्याला आले म्हणून मी समजून टाकतो. आता ही जी अवस्था प्राप्त होते त्यावेळेस इच्छा होते का उठून जाण्याची? नाही. खाण्याची नाही, काही करण्याची नाही. म्हणजे तोपर्यंत श्वास हा थोडा ऊर्ध्व होता, वर जात होता, म्हणून इच्छा निर्माण झाली नाही. जव निरार्थता नाही, ही झाली होती का हो तशी? आणि मग सांगायचं होतं, पुन्हा पुन्हा मी घेतो का, का दुसरंच यायलंय? हरकत नाही, चला वेगळ्या याच्याने सांगायलो. नंतर काय, सिद्ध अवस्थेमध्ये साधनेमध्ये तुमचा ऊर्ध्व प्राण असेल आणि नंतर.